आज शुक्रवार अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू यहूद्या प्रांतात आणि यार्देनच्या पलीकडे गेला. तेव्हा पुन्हा लोक घोळक्याने त्याच्याकडे आले आणि पुन्हा तो आपल्या परिपाठाप्रमाणे त्यांना शिकवू लागला. परुशी तिथे आले आणि त्याची परीक्षा पाहण्याच्या उद्देशाने त्यांनी त्याला विचारले, पुरुषाने बायको टाकणे सशास्त्र आहे का? उत्तरादाखल तो म्हणाला, मोशेने तुम्हाला काय आज्ञा दिली आहे? ते म्हणाले, सूटपत्र देऊन तिला टाकण्याची मोशेने परवानगी दिली आहे. येशूने त्यांना म्हणाला, तुम्हास अंतःकरणाच्या कठीणपणामुळे त्याने ही आज्ञा तुमच्यासाठी लिहून ठेवली. परंतु उत्पत्तीच्या प्रारंभापासून देवाने त्यांना स्त्री पुरुष असे उत्पन्न केले. या कारणामुळे पुरुष आपल्या आईबापास सोडून आपल्या बायकोशी जडून राहील आणि ती दोघे एकदेह होतील. ती पुढे दोन नव्हे तर एक देह आहेत. म्हणून देवाने जे जोडले आहे ते मनुष्याने तोडू नये. नंतर घरात त्यांच्या शिष्यांना पुन्हा त्याच गोष्टीविषयी त्याला विचारले. तेव्हा तो त्यांना म्हणाला, जो कोणी आपल्या बायकोला टाकतो आणि दुसरे लग्न करतो तो तिच्या विरुद्ध व्यभिचार करतो, आणि जर तिने आपल्या नवऱ्याला सोडले आणि दुसरे लग्न केले तर तीही व्यभिचार करते. चिंतन. आजची वाच आजची देवशब्दाची वाचने आपल्या जीवनातील दोन महत्त्वाचे पैलू, मैत्री आणि लग्न या दोन गोष्टीवर भर देतात. या दोन्ही गोष्टी चमत्कारिक आहेत आणि जगात देवाच्या अस्तित्वाचा चिन्हे आहेत. यापैकी एकही गोष्ट अशी घडत नाही तर त्यामागे परमेश्वराचा विशिष्ट हेतू असतो. खरा मित्र कसा असावा याविषयी पहिल्या वाचनात सिराक आपणास सल्ला देतो. विश्वासू मित्र किमतीच्या किमतीच्या पलीकडचा असतो. आणि आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू खरे लग्न कसे असावे याविषयी सांगतो. लग्न साक्रामेंतात जगण्यासाठी पती पत्नीला बरंच काही करावं लागतं. त्यांना आजार, दुःख, चिंता या स संघर्षातून जावे लागते. सच्चा मित्र होण्यासाठी खूप आत्मभान लागतो. संत इग्निशियस आपणास सांगतात की प्रेम केवळ शब्दातूनच नव्हे तर किंबहुना कृतीतून दर्शविले जाते. आपण आपल्या स्वबलिदानातून खरे मित्र आणि लग्न जोडीदार बन बनतो. आपल्या जीवनात पाया प्रेमावर घातला असेल तर मैत्री आणि लग्न या जीवनाच्या दोन पैलूंना खरा अर्थ प्राप्त होतो.